Hello friends, welcome back to our English reading practice. आज आपण पोचलो आहेत Day 7वर. तर पहिल्या 6 दिवसामध्ये आपण basic question answer, small stories आणि कन्व्हर्सेशन प्रॅक्टिस शिकलो आणि आज आपण Day 7मध्ये तुम्हाला देणार आहे मी 100 पॉवरफुल इंग्लिश सेंटेन्स मराठी अर्थासह, ज्यामुळे तुमचं बोलणं आणि वाचन दोन्हीही सुधारेल. मी याचे 10 भाग केलेले आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला इंग्लिश रीडिंगची प्रॅक्टिस करून घेणार आहे आणि शेवटी तुम्हाला एक छोटीशी स्टोरी पण दिलेली आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र, मैत्रिणी, बहीण, भावाला शेअर करा. आणि जर तुम्ही रोज मला 10 मिनिट दिले तर आपण 10 मिनिटाची रोज प्रॅक्टिस करून इंग्लिश बोलण्याचा, 10 मिनिट इंग्लिशची प्रॅक्टिस केली तरीही तुमचं english reading चांगल्या प्रकारे सुधारू शकते आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे इंग्रजी लिहिता, वाचता, बोलता येईल.
तुम्ही जर रोज
तर चला स्टार्ट करू आजच्या Day 7ला. तर पार्ट 1मध्ये आपण पाहणार आहे डेली लाईफचे जे सेंटेन्स आहे ते आपण शिकणार आहे. तर बघा, सर्वात पहिलं आहे I wake up early in the morning. तर तुम्ही माझ्या पाठोपाठ म्हणा, म्हणजे कसं होणार, तुम्हाला इंग्रजी वाचायला सोपी जाणार आणि तुम्हाला लवकर इंग्रजी येणार. तर चला म्हणा, I wake up early in the morning. मी सकाळी लवकर उठतो. She brushes her teeth. ती दात घासते. We drink tea every day. आपण दररोज चहा पितो. We goes to school. तो शाळेत जातो. The teacher is teaching. शिक्षक शिकवत आहेत. I am reading a book. मी पुस्तक वाचत आहे. They are playing cricket. ते क्रिकेट खेळत आहेत. My father goes to office. माझे वडील ऑफिसला जातात. The sun is shining. सूर्य चमकत आहे. The birds are flying in the sky. पक्षी आकाशात उडत आहेत. तर असे मी 10 सेंटेन्स दिलेले आहे. तुम्ही या 10 सेंटेन्सची प्रॅक्टिस करा. आता आपण पार्ट 2मध्ये पाहू होम, म्हणजे घराशी संबंधित आपण सेंटेन्स आज रीड करणार आहोत. तर चला म्हणा माझ्या पाठोपाठ. This is my book. हे माझे घर आहे. The door is open. दार उघडं आहे. The window is close. खिडकी बंद आहे. The kitchen is clean. स्वयंपाकघर स्वच्छ आहे. My mother is cooking food. माझी आई जेवण बनवत आहे. The food is tasty. जेवण चविष्ट आहे. We are eating together. आपण सगळे मिळून खात आहोत. The bed is soft. पलंग मऊ आहे. The fan is running. पंखा चालू आहे.
The light is bright. दिवा तेजस्वी आहे. तर आता पार्ट 3मध्ये आपण पाहू पीपल म्हणजे माणसाशी संबंधित शब्द. तर तुम्ही माझ्या पाठोपाठ म्हणा. चला म्हणा. I am a student. मी विद्यार्थी आहे. She is a teacher. ती शिक्षिका आहे. He is my brother. तो माझा भाऊ आहे. We are a friend. आपण मित्र आहोत. They are doctors. ते डॉक्टर आहेत. My uncle is a farmer. माझे काका शेतकरी आहेत. The girl is singing. मुलगी गात आहे. The boy is dancing. मुलगा नाचत आहे. The baby is sleeping. बाळ झोपलेले आहे. The old man is walking. म्हातारा चालत आहे. आता पार्ट 4मध्ये नेचरशी संबंधित सेंटेन्स. तर चला म्हणा. The sky is blue. आकाश निळं आहे. The grass is green. गवत हिरवं आहे. The flower are beautiful. फुलं सुंदर आहेत. The river is flowing. नदी वाहत आहे. The tree is tall. झाड उंच आहे. The leaves are falling. पान गळत आहे. The wind is blowing. वारा वाहत आहे. The stars are shining. तारे चमकत आहे. The moon is bright. चंद्र तेजस्वी आहे. The earth is round. पृथ्वी गोल आहे. तर अजून आपण असे 10 सेंटेन्स बघितले. तर आता आपण अजून 10 सेंटेन्स बघू टाईम अँड रुटीनशी संबंधित, म्हणजे वेळ आणि दिनक्रम. तर तुम्ही माझ्या पाठोपाठ म्हणत चला. तर चला पहिलं करू, पहिलं सेंटेन्स आपण पाहू. What is the time? वेळ काय झाली आहे? It is 7 o'clock. 7 वाजले आहेत. I go to bed at 10. मी 10 वाजता झोपतो. He studies at night. तो रात्री अभ्यास करतो. We play in the evening. आपण संध्याकाळी खेळतो. She goes to the market in the morning. ती सकाळी बाजारात जाते. They have lunch at 1 o'clock. ते दुपारी 1 वाजता जेवतात. We watch TV at night. आपण रात्री TV पाहतो. My father reads newspaper daily. माझे वडील दररोज वर्तमानपत्र वाचतात. The shop opens at 9. दुकान 9 वाजता उघडते.
पार्ट 6मध्ये आपण बघू क्वेश्चन म्हणजे प्रश्न कसे विचारायचे, तर त्याचं आपण रीडिंग करणार आहोत. तर माझ्या पाठोपाठ म्हणा. लक्षात ठेवा, आपण रीडिंगची प्रॅक्टिस करत आहे तर तुम्हाला रीडिंग करावंच लागेल. असं समजू नका का सर इथून मोबाईलमधून काही पाहताय थोडी, तर त्याच्यात तुमचंच नुकसान आहे. तुम्ही जर तोंडातून उच्चार केले तरच तुम्हाला इंग्लिश रीड करता येणार, नाही तर करता येणार नाही. तर चला मोठ्या मोठ्याने बोला, म्हणा What is your name? तुझं नाव काय आहे? Where do you live? तू कुठे राहतोस? How are you? तू कसा आहेस? What do you eat? तू काय खातोस? Where are you going? तू कुठे जात आहेस? Who is she? ती कोण आहे? Which is your book? तुझं पुस्तक कोणतं आहे? When do you play? तू कधी खेळतोस? Why are you late? तू उशिरा का आलास? Can you help me? तू मला मदत करू शकतोस का? तर असे आपण क्वेश्चन बघितले दा. आता पुढं पाहू आपण ॲक्शन म्हणजे कृती. तर आता माझ्या पाठोपाठ म्हणा. I run fast. मी पटकन धावतो. He walk slowly. तो हळू चालतो. She sings well. ती छान गाते. We write on the board. आपण फळ्यावर लिहितो. They read stories. ते कथा वाचतात. The baby is crying. बाळ रडत आहे. The children are laughing. मुले हसत आहेत. I am swimming. मी पोहत आहे. The dog is barking. कुत्रा भुंकत आहे. The cat is sleeping. मांजर झोपले आहे. असे आपण 10 सेंटेन्स रीड केले. आता आपण पुढचे 10 सेंटेन्स याच्यामध्ये आपण पाहू शॉर्ट सेंटेन्स म्हणजे बिलकुल लहान वाक्य, जसं Open the door, दार उघड. Close the window, खिडकी बंद कर. Sit down, बसा. Stand up, उभे राहा. Come here, इकडे ये. Go there, तिकडे जा. Wait for me, माझी वाट बघ. Speak slowly, हळू बोला. Don't run, पळू नकोस. Be careful, काळजी घ्या. असे छोटे छोटे सेंटेन्स आपण वाचले आणि बोलत पण चाला. बोललं तर काय होणार, तुमचे इंग्लिश सुधारणार. आता पुढचे सेंटेन्स पाहू आपण फिलिंगशी संबंधित म्हणजे भावना. तर भावना कशा व्यक्त केल्या जाते याची हे सेंटेन्स आहे. तर आपण याची आता रीडिंग करू. तर चला म्हणा, I am happy, मी आनंदी आहे. She is sad, ती दुःखी आहे. He is angry, तो रागावलेला आहे. They are excited, ते उत्साही आहेत. I am hungry, मला भूक लागली आहे. We are thirsty, आपल्याला तहान लागलेली आहे.
The child is tired. मूल दमलेले आहे. My father is busy. माझे वडील व्यस्त आहे. The room is quiet. खोली शांत आहे. She is brave. ती धाडसी आहे. असे आपण 10 सेंटेन्स वाचले. आता पुढचे 10 सेंटेन्स वाचू आपण एक्स्ट्रामध्ये, म्हणजे हे एक्स्ट्रा सेंटेन्स आहे, तर तुम्ही पण चला माझ्यासोबत वाचा, म्हणा. I love my country. मला माझा देश आवडतो. We respect our elder. आपण आपल्या मोठ्यांचा आदर करतो. Always speak the truth. नेहमी सत्य बोला. Don't waste time. वेळ वाया घालवू नका. Study well. नीट अभ्यास करा. Help other. इतरांना मदत करा. Work hard. कष्ट करा. Play fair. प्रामाणिकपणे खेळा. Keep smiling. हसत राहा. आणि लास्टमध्ये आहे God bless you. देव तुझं भलं करो. असे आपण 100 सेंटेन्सची आपण रीडिंग केलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण Day 7मध्ये स्टोरी रीडिंग practice करू. हे स्टोरी पहिले पण दिली होती आणि आता थोडे मोठ्या प्रमाणात देत आहे, कारण आता आपण पुढं पुढं चाललो ना तर जास्तीत जास्त वाचायला पाहिजे, तेव्हाच आपल्याला इंग्रजी वाचता येणार. तर चला आपण आज स्टोरी शिकू, The Lion and the Mouse. माझ्या पाठोपाठ म्हणा. One day a lion was sleeping in the forest. आता मी मराठीमध्ये नाही सांगणार, तुम्ही इथे वाचू शकता मराठी. फक्त मी इंग्लिश वाचत जाणार, तुम्ही पण माझ्या पाठोपाठ इंग्लिश वाचत चला. मराठीमध्ये याच्यासाठी दिलेले असते का तुम्हाला त्याचा अर्थ समजला पाहिजे, काही सेंटेन्सचा अर्थ काय होतो. म्हणजे तुम्हाला जेव्हा इंग्लिश बोलायची वेळ येणार तेव्हा तुम्ही याचं म्हणजे मराठीमध्ये विचार करून इंग्रजीमध्ये बोलू शकता, म्हणून हे मराठीमध्ये मी खाली देत असतो. तर आता मी मराठीमध्ये बिलकुल बोलणार नाही, तुम्ही फक्त ते बघून घ्या. तर चला माझ्यासोबत म्हणा. One day a lion was sleeping in the forest. A little mouse come near him. The mouse run over the lion's body. The lion woke up angrily. He catch the mouse with his paw. Please don't kill me. One day I will help you. The lion laughed and let him go. After some day, the lion was catch in a net. The mouse came and cut the net. The lion was free again. The lion thanked to mouse. Moral: small friend can be great help.
म्हणजे लहान मित्रही मोठी मदत करू शकते. तर अशी स्टोरी होती. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ह्या सेंटेन्सची आणि मी दिलेल्या स्टोरीची प्रॅक्टिस करा. जमत असेल तर तुम्ही एक बुक केलेलंच असेल त्याच्यामध्ये हे लिहून पण घ्या, म्हणजे काय होणार तुम्हाला कधी पण वाचता येते, नाहीतर व्हिडिओ तर आहेच, कधी पण पाहू शकता. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.